संस्कार करतेस की तू तू संस्कार करते आमच्या बायकोचा.
अगं तुझ्या नवऱ्याला माझ्या आई-बापाचं नाव काढल्याशिवाय, कान भरवल्याशिवाय तुझ्या नवऱ्याला कामच होत नाही काय?
आ टकोरी शिरती माणसाच्या उगाचच. गप बसलं माणूस का लयच बोलतीये पडा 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 पडा.
हा फडा फडा बोलते.
अक्कल काढते ती रस्ता चालतं का गा?
आ मग अक्कलच नाही तुझ्या नवऱ्याला. कोण म्हणतं तुझ्या नवऱ्याला अक्कल आहे?
तुला लय अक्कल आहे, तुला लय अक्कल आहे, फटकार घालून बसा येतंय.
मला अक्कल आहे म्हणून तर मी संसार करून धावला.
आ दर संसार केलास, माड्या माड्या बांधल्यास.
हा
अगं राहू दे की, आताच मी हात हलवून आलो या.
आ, फिरवू द्या अजून ऊन आहे तर वाळू द्या.
ए कर्ज मी सगळं वाळवलं या.
तरी म्हणले बाजरी कशी वाळली आहे एवढी, कस काय काय की कडक कडक नुसता वास सुटलाय बाजरीचा.
तुला तुला कोण बोलत नाही बरं का.
लय वाळवले बाया दिरानं, कशी माझ्या बाजरी वाळवली गोड गोड.
मग म्हशी म्हशीसारखी मधी बोलू नको, तोंड विसरू नकोस.
ए माझी मला मशी म्हणणार तुम्ही कोण? तुम्ही खाली आहे बघा आधी.
झो झोप की झोप की पोरग घेऊन.
हा पोरग घेऊन झोपाय काय हा तुमचं तान पोरग घ्या, कालवा करू नका इथं मला.
हा तान पोरग आहे तुझं. <coughs> डोकं खाऊ नको.
हा डोकं खाऊ नको, घ्या दगडा आपटून.
कशाला इथं बसली आमच्या बाजरीला राखान राखून कोणा इथं हातरून.
आव एखादा पोत कुठली कुठली दिरानं वाळवलंय कडक कडक. मी विचारून आली आहे जाऊन, ती माणूस म्हणले चांगली वाळवलेली बाजरी घेऊन या.
तुझ्या डो
मग मी निरीक्षण करते कुठली वाळली असेल बाजरी, कुठली पोत्यात भरून न्यायची.
तुझ्या डोक्यावर नक्की तुझ्या डोक्यावर परिणाम झाला हे दिसून येते सगळ्या जगाला.
येऊ द्या आधी, येऊ द्या बाहेर लोकांना वाकून नाही तर उगाच टेन्शन देऊ नका.
तुला येड्याची स्पिडात जमा करायला लागते आता.
करा निवड उठत तिथं बसून खायला तर कुठं लाग.
बुद्धी झाली भ्रष्ट तुझी.
उद्या तुमचे आले बरे आता. आणू कुठे चालले? आण बाजरीची प्लेट भरून मला.
आणो का का आणो.
पोरीला दाब देताय काय तुम्हाला अक्कल पिक्कल आहे का नाही थोडी?
तू सरळ बरोबर तुला सांगतोय, तू तुला नीट मी
हा सरळ बोलायला काय?
आवा तुम्ही ग बसा की जरा वा.
हा आव तुम्ही सरळ बसा, गप बसा. असं काही वाढ तुझं तर.
अक्कल तुमची नाव काय करता तुमची अक्कल काढते ती, पुन्हा बोललं का आपलं थोबाड दिसतंय.
मग अक्कल आहे का तुझ्या नवऱ्याला?
अक्कल काढते ती अक्कल.
हा बोलते तेवढी.
आ
हा
तू राखण कशाला बसले तिथं हातरून टाकून?
अरे का मग झोपली होती मी इथं.
झोपली होती मी इथं.
बाजरी कोण तर उचलून नेल म्हणून.
उचलून आम्हाला झोपावं लागेल, तू उचलून नेशील म्हणून.
हा झोपावं लागत इथं. बाजरी कोण वाळवायला झोपणार नाही.
वाळव की आई ते खायला आहे का नक्की?
वाळवाय बस की, मला काय नेट आलाय, तुलाच लागतंय खायला खादीला,
मला इथलाच लागतंय का खायला?
तुलाच एकटीला लागतंय.
तू अंडाकडे सुद्धा हे बघू वाटत नाही.
आ बघा म्हणून कोणी काय जोरदार केलाय काय माझ्या थोबाडाकडे?
पुढेच बसतीच की,
हा कॅमेरा धरून तेवढं येतंय बसायला.
पुढेच बसतीस की.
पुढे बसून माग बसून तुम्हाला काय घेऊन देणार? तिकडे कॅमेरा करायचा.
अगं तुझ्या दार लावून आम्ही कॅमेरा धरत नाही का, आम्ही उघड धरतो
हा वय वय
दार लावून.
आता तुला काय घेऊन देणार ग? तू तुझ्या तुझं त्या ताटातलं बघत जा.
काहीतरी त्यात एक खरं दहा खोटा असतं ना, म्हणून की दार लावतो.
हा तुझंच खोटं असतंय. दिराला मोबाईल दारा लावते, बाजरी टाका येते.
खोटं असतं.
वा वा मला माहितीये किती कामाची पडली.
तुझ्यागत लपून छपून येत नाही आम्हाला.
हम्म लपून छपून नाही येत म्हणून तर लपून छपून करतीस.
ए ग बस आहे, थोबाड फोडू नको तुझं.
गप्पा एका दगड फेकेल बघ.
फेक बर तुझ्याकडे, फेकच नाही तुझ्याकडं.
हा
तू अंडा दे ना अवसरा तिच्या. हिला काय वाटतं ताकद बनावी, मी लय नाटक करतीय.
भाऊजी तुम्हाला कोण बोलणार? जावा जावाच्या बोलणार तुमचं काय मध्ये थोबाड खुपसायची गरज आहे का?
नीट बोलायच मग.
नीट बोलायचं म्हणजे नाही तुम्हाला खायला लागेल रपका मग.
कुणाचं
तुझं
ती माती उधळायली ओ पुरगी या की मोहर.
आणू इकडे, आणू इकडं,
बाया थोडी प्लेट भरून त्यात टाक जा. बाया प्लेट भरून त्यात टाक.
चांगलं शिकवायचं आहे का काय याला? कसं शिकवते बघा उपार्ट चांगलं.
अगं मला शिकवलंय ग पार्ट माझ्या आई बाप्पाना.
नाही नाही
तुझ्या आई बाप्पाने सरळ शिकवलंय तुला ग.
आणू इकडे बाई.
गेली का आता आई बापा गेली का?
मग
बघितलं का आई बापा गेली का नाही?
हा
वचा वचा आई बापाचं खाल्ल्याशिवाय चैनच पडत नाही.
हा तुला वता वता खाण्याशिवाय माझं काम हेच होत नाही का?
इथल्या इथं बोलायचं, आई बापा जायचं नाही तुला सांगते एकदाच.
हा आई बाप्पा जायच नाही तुला. कुठं तुझ्या आई बाप्पाला बोलली आहे मी?
वादळ कितीला चांगली
हा वादळ ये काय इकडे मैदानात तुला धावती.
तो पुढं फुटाय झाली येळ ह्या बाईच्या नादाला लागून.
अगं ते खाबाय मोरा पट्टा कुठे एकदाच. उगाच टेन्शन देऊ नको. दहा वेळा याला म्हणायचं डोकं माझंही झालंय, त्याला म्हणायचं डोकं माझंही झालंय, ह्याला म्हणायचं डोकं. आज तीन दगड घ्या, तिघाच आपटून घ्या टाकुरी.
तुला मोकळं माळ झालं पुन्हा ना, मोकळं मैदान झालं,
हा मग माझ्या एकटीचं सगळं राज झालं.
तुला मोकळं मैदान झालं ग पुन्हा.
मग तीच म्हणते ना, माझ्या एकटीचं राज झालं.
कपट्या बुद्धीची जरा म्हणजे इथं काय सगळा राडा राडा केला घरात नुसता हिनं.
हम्म तुमची लय चांगली बुद्धी आहे या. तुम्हीच राडा केला सगळ्या घराचा.
बघतोय तेवढं रका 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 रका.
ए राका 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 बरं लय कामाचं पडला. आली इकडून तिकडून पाय फिरवून आता जाते आता दगड घेऊन. शिकवलंच नाही चांगलं नवऱ्यान तर काय. नवऱ्यानं ह्यातनं फिरायचं, बायकोनी ह्यातनं फिरायचं, आणि दुसरी काम राय नाही का राहिली तर.
बरं लय कामाला करून डचकं लावली, भांड्याचा खिळका पडलाय की अजून.
का गाजा की जा मग.
अगं मी तर घासणारच आहे की, मला खायला लागतंय ना, माझ्या एकटीचा परपंच आहे,
हा मग गाजा की कुणाला सांगते का? कुणाला सांगते? गाजा की जा, तुलाच गिळायला लागतं या.
मलाच लागतंय बाया गिळाय.
हम्म
तू शहाणी आम्ही येड ग बाया.
होय ग बाया, म्हणून तर तुझा नवरा सारखा मला हॉस्पिटलात टाकाय जातोय ऐक नाही ग मी शाने आहे म्हणून तर.
तू जायची हॉस्पिटलात, तू हॉस्पिटलात जायची बी.
हा हा तुम्हाला गाडी आहे, मी जाणार दिसते काय तुम्हाला?
डॉक्टरला सुद्धा याड लावशील तू, असली आहेस तू.
राहू दे, उन्हा बिनाला लागल. झालं की आता मगाश फिरवलं या.
आणि तुला वरची खाल झाली म्हणजे
बायकोच्या मायाची तेवढी आई.
आम्ही आमचे आमचे दोघं बोलतोय, तुला बोलत नाही. तुला आता मी शेवटचं सांगतोय या, तू मध्ये तोंड कोपसायचं काम नाही. तुझं काय संबंध असतोय का आमच्या मध्ये बा- तोंड कोपसायचं? बिगर आमंत्रण यायचं नको तोंड कोपसायचं. रे राहू दे आता, भरूया ती पाठीनं, करूया गोळा. आता आलंय, चार वाजत आले त्या. एवढं टाकलं म्हणजे कणकीत टेन्शन नाही. आणि कुलप आणतो दोन तीन, एक दोन दोन चार सहा कुलप लागतील कणकीला. लंपास होईल माझी बाजारी.
ही ही पाल आहे तेवढं माझ्या माझ्या नावचं ठेवाय बाजरीचं.
भूक तशीच भुकणार तो.
ही पाल माझ्या नावचं बाजरीचं ठेवा म्हणलंय तुम्हाला मी.
कष्ट कष्ट करून दमलीस ना तू इथं.
आ कष्ट करू मग कोणी केलं काय?
काय काय तू?
हा मी कष्ट केलं मात्र झाली बाजरी.
अगं तुझ्या जिभेला हाड तर आहे का?
तुमच्या जमिनी हाड आहे का?
बघितलं का, म्हणलेलं झालं का नाही खरं?
ही माझ्या नावचं ही ती पाल ठेवा. होईल तेवढी बाजरी माझ्या मला इकडून मनी करू द्या. तुम्ही कुणाला घेणार नाही, स्वतःच्या बायकोला लेकरांनी स्वतःला घेणार.
बस.
स्वतःला जीन्स पॅन्ट घ्यायला तेव्हा पैसा आला बरा.
बोंबल बोंबल ठो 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 ठो.
ठोटो बॉम्बलायला तुमच्यासारखं यायला लागलंय काय मला?
आणि तुझं ती बोंबलणारीतली जाईस तू, तुला तेवढंच जमतंय.
हम्म असं नाही कालवा करू नका, उगाच टकुरीत नाही शिरू नका.
तर कुऱ्या परिणाम झाला खरंच आहे.
हम्म.
आज परिणाम झाला आहे तुझ्या
नाही नाही जरमल्यापासून झालाय तुमच्यागत.
आई बापाला छ सळायला लागली तर म्हणून इकडं आमच्याकडे पाठवली.
माझ्या आई बाप्पा सारखं हीच होतंय.
काय होतंय?
नाव घ्यायला येत या.
दुसऱ्याच्या किती तेव्हा चालतं का ग? स्वतःच्या घेतल्या कुठं राग येतोय?
अगं काय वाड्या, तुझाच नवरा माझ्या बापाच्या नाव करतो काय?
आ तू माझ्या आई बापाचं आधी नाव घेतलं जाय.
तुझं नाव तुझ्या नवऱ्यानं माझ्या आई बापाचं नाव काढायची काय गरज
आ
ए गप्पे, तू तू का काढतोय आधी?
होती म्हणते मी? तुझ्या आई बापाचं काढलं तो माझं काढायचं, तुझ्या नवऱ्यानं माझ्या आई बापाचं नाव काढायची काय गरज आहे का? आ?
काय गरज आहे माझे? तू हायस त्या लायकीची, लायकीची आहे तू त्या.
आ, तुझ्या लायकी बघ जा जा.
हा, आई बापाचं नाव काढायची का गरज होती? स्वतःच्या आई बापा दुसऱ्याचं काढते का? आ आमच्या आई बापाचा संस्कार करतेस की तू तू संस्कार करते आमच्या आई बापाचा.
अगं तुझ्या नवऱ्याला माझ्या आई बापाचं नाव काढल्याशिवाय, कान भरवल्याशिवाय तुझ्या नवऱ्याला कामच होत नाही काय?
आ टकोरीत शिरती माणसाच्या उगाचच. गप बसले माणूस का लयच बोलतीये पडा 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 पडा.
आ? फडा फडा बोलते.
अक्कल काढते ती रस्त्यावर चालतं का गा?
अगं अक्कलच नाही तुझ्या नवऱ्याला. कोण म्हणतं तुझ्या नवऱ्याला अक्कल आहे?
तुला लय अक्कल आहे, तुला लय अक्कल आहे, फटकार घालून बसा येतंय.
आम्हाला अक्कल आहे म्हणून तर मी संसार करून धावला.
आ दर संसार केलाच, माड्या माड्या बांधल्याच.
आ?
आता एक दहा बारा कोटीला एक एक माडी आणि खा बसून.
आ एकेल काय?
ए राव ती ब- पाटी की भरूया चल. हिच्या ना हिच्या ना.
बरं जा की जा.
थोबाड घेऊन राग कसा येतो तपल्यावर? स्वतःकडे बोटाला का राग येतो तिला आणि दुसऱ्याकडे करते तेव्हा का?